शिवसेनेमध्ये विविध जिल्ह्यातले लोक येत आहेत, प्रवेश करतायत. आज देखील नाशिक जिल्ह्यातल्या अनेक लोकांनी प्रवेश केला, लातूरमधल्या लोकांनी प्रवेश केला, शहापूरमधल्या अनेक पदाधिकारी, नगरसेवक, सरपंच यांनी प्रवेश केला आहे. मला वाटतं हे प्रक्रिया जी आहे निरंतर सुरू आहे. एका विश्वासाने लोक शिवसेनेमध्ये येत आहेत आणि महायुती जे काम विश्वासाने लोक शिवसेनेमध्ये येत आहेत आणि महायुती जे काम करते आहे, महायुती केलेला विकास, सुरू केलेला लोकाभिमुख कल्याणकारी योजना आणि आता देखील देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली आता आमची टीम काम करते आहे. अधिक वेगाने हा राज्याला पुढं आम्ही नेतोय आणि खऱ्या अर्थाने यामध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं देखील आम्हाला पाठबळ मिळतोय आणि म्हणून एक डबल इंजिन सरकार या राज्यामध्ये कार्यरत आहे. विकासाला चालना देणारं सरकार कार्यरत आहे. काल परवाच आम्ही समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा देखील ओपन केला. असे अनेक विकासाचे प्रकल्प आम्ही पुढे नेतोय आणि म्हणून महाराष्ट्र नंबर एक देशामध्ये राज्य आपलं निर्माण झालेलं आहे आणि खऱ्या अर्थाने याचमुळे लोक मोठ्या प्रमाणावर येत आहेत, या ठिकाणी उद्योग येत आहेत, या ठिकाणी विकास होतोय, लोकांना रोजगार मिळतोय आणि कल्याणकारी योजनांचा लाभही मिळतो. आणि म्हणून मी आलेल्यांचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा देतो. त्यांच्या भागामध्ये विकास आणि मूलभूत सोयी सुविधा देण्याचं काम या ठिकाणी महायुती सरकारच्या माध्यमातून केलं जाईल.
सर, एक महत्त्वाचा आजचा विषय आहे तो म्हणजे आज सकाळी राहुल गांधी यांनी काही वृत्तपत्रांना मुलाखत दिली, त्यामध्ये त्यांनी आरोप केलेले आहेत की महाराष्ट्रातली निवडणूक विधानसभेची ही चोरली गेली होती, काही टक्के जे आहे ते शेवटच्या वेळी वाढवले गेले होते, काही प्रमाणामध्ये म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये फेक वोटर्स त्यामध्ये भरवले गेले होते आणि पूर्णतः ही निवडणूक जी आहे ती चोरली गेली होती. त्याबद्दल पुन्हा एकदा मुद्दा त्यांनी निवडणूक विधानसभेच्या निवडणुकीचा त्यांनी पुढे आणला.
या अगोदर देखील संविधान खतरेमध्ये असं देखील त्यांनी सुरुवात केली होती निवडणूक.
लोकसभेला देखील असंच फेक नॅरेटिव्ह त्यांनी पसरवलं, संविधान खतरे में आहे, आरक्षण जाणार, अशा प्रकारचं फेक नॅरेटिव्ह, खोट्या बातम्या पसरवून लोकसभेच्या निवडणुकांमध्ये मतदारांची दिशाभूल केली होती. परंतु आता जे त्यांनी काही ठिकाणी भाष्य करून काही ठिकाणी त्यांचा लेख आलेला आहे. आणि म्हणून आता देखील विधानसभेच्या निवडणुकांमध्ये मतांवर मिळालेली मतं असतील, पडलेली टक्केवारी असेल, यावर देखील त्यांनी खऱ्या अर्थाने टीका केलेली आहे. मला वाटतं विधानसभेच्या निवडणुकांमध्ये जनतेने दिलेलं लँडस्लाईड मॅन्डेट या देशाने पाहिलेलं आहे, परंतु राहुल गांधी यांना पूर्ण देश ओळखतो. ते कधी काय बोलतील, कधी कुणावर टीका करतील आणि परदेशात विदेशात देऊन जाऊन देखील आपल्या देशाच्या प्रधानमंत्री महोदयांवर टीका करण्याचं काम ते करतात. आणि म्हणून या विधानसभेच्या निवडणुकामध्ये जे त्यांचं पानिपत झालेलं आहे, चारी मुंड्याचीच लोकांनी केलेलं आहे, ते त्याला म्हणतात गिरे तो भी टांग उपर, अशा प्रकारचा हा प्रकार आहे. खरं म्हणजे मी हेही सांगेन की देशामध्ये ज्यांची उरली नाही पत ते व्यक्त करतायत आपलं मत मतावर, त्यामुळे हे देखील दुर्दैवी आहे. खऱ्या अर्थाने आज भारत जोडो यात्रा काढली, परंतु तरीसुद्धा या महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी ती यात्रा आली, पण महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे. या महाराष्ट्रातल्या जनतेने पूर्णपणे या ठिकाणी महायुतीच्या बाजूने मतदान केलं. लोकसभेला त्यांना जागा जास्त मिळाल्या तेव्हा त्यांनी तोंडातून ब्र काढला नाही, ते शांत राहिले. तेव्हा मतदार बरोबर होते, निवडणूक आयोग बरोबर होता आणि सगळं बरोबर होतं. मग अगदी विधानसभेच्या निवडणुकांमध्ये जसं लोकांनी आम्ही विधानसभेच्या निवडणुकांमध्ये जसं लोकसभेमध्ये त्यांनी फेक नॅरेटिव्ह पसरवून लोकांची दिशाभूल केली, हे आमच्या लक्षात आल्यानंतर महायुतीने पूर्ण नियोजन केलं आणि नियोजनबद्ध पद्धतीने आम्ही निवडणुका लढवल्या आणि अडीच वर्षात केलेल्या.